वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे गुणरत्न सदावर्ते यांच्या वक्तव्याची. ओबीसी नेत्यांनी आरक्षण वाचवण्यासाठी एकत्र यावं असं सदावर्ते यांनी म्हटलंय. ओबीसी नेत्यांनी एकत्र नांदावं, ओबीसींची एकजूट ही महत्त्वाची आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. ओबीसींची वज्रमूठ असेल तरच जीआर रद्द होईल असंही गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय. आणि शेवटी मानेवर तलवार ठेवून प्रमाणपत्र मिळत नाही असं म्हणत गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल केलाय.
सगळ्या नेतृत्वांनी एकत्रितपणे एक वाक्यता असली पाहिजे आणि हे फार आवश्यक आहे. आणि म्हणून तुम्ही एकतेने येथे नांदा, एकतेने येथे नांदा, नाही तर तुमचं जे हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण दिसेनासं होईल, हक्काचं आरक्षण दिसेनासं होईल. ए जरंग्या, मानेवर तलवार ठेवून प्रमाणपत्र मिळत नसते बे. अबे ए जरंग्या, हैदराबाद गॅझेटच्या आधारे मागास ठरत नसते बे. अबे कोणत्या तरी तलाट्याला, ग्रामसेवकाला तरी जाऊन विचार म्हणा, हैदराबाद गॅझेटच्या आधारावर मागासले पण ठरतंय का? आणि तसं जर झालं ना तर तुम्हाला सांगतो, जे जे कोणी कैकाडी भाऊ आहेत ते अनुसूचित जमातीचे ठरतात, जे जे कोणी माझे बंजारा भाऊ आहेत ते अनुसूचित जमातीचे ठरतात, जे जे कोणी धनगर भाऊ आहेत ते अनुसूचित जमातीचे ठरतात.